या सर्व रूपांच्या बरोबरच देशाला विसरून नाही चालत. त्यामुळे देशावरच्या प्रीतीपायी जी अनेक नाट्यपद जन्माला आली त्यातलं एखादं परवशता पाश दैवे ज्याच्या गळा लागला. काही ठिकाणी याचं अनेक वचन पण गातात, ज्यांच्या गळा लागला. ठीक आहे, अर्थ काही फार बदलणारा नाही. पूर्वी हे गाणं इतकं गाजलं कारण तेव्हा इंग्रजी राजवट होती. प्रत्येकाच्याच मनात ती खळखळ होती, खळबळ होती की हे नाटक संगीत नाटक असताना सुद्धा तमासगिरांच्या तमाशा प्रस्तुतीमध्ये याची फरमाईश यायला लागली की शाहिरांनी हे गाणं म्हणावं, आणि शाहीर म्हणत असत. कीर्तन करायला फरमाईश यायची, कीर्तनात तुम्ही हे गाणं घ्या, आणि सगळ्यांच्या हृदयामधली ती तळमळ होती. फार छान शब्द आहेत. अमरावतीचे वीर वामनराव जोशी यांचे शब्द. नाटकाचं नाव रणदुंदुभी. म्हणजे हे आम्ही टी व्हीला प्रेस नोट पाठवताना दुंदुभी ह्या शब्दातल्या पहिल्या दुवर टिंब इतकं लिहून पाठवलं, कारण त्या पाट्यांमध्ये जे काही मराठीचं धिंडोरे निघतात ते वाईट वाटतं बघायला. आणि मग शेवटी ते पाटीवरती बरोबर लिहून सुद्धा वाचणाऱ्या माणसानं दुदुंबी असं त्या गाण्याची आळंबी केलीच काय करायची ती. पण असो, परवशता पाश दैवे ज्याच्या गळा लागला. शब्द इतके अफलातून आहेत. सौख्य भोग इतरा सारे, कष्ट मात्र त्याला. असुनी खास मालक घरचा म्हणती चोर त्याला. मातृभूमी ज्याची त्याला होत बंदिशाला. परवशता पाश दैवे ज्याच्या गळा लागला. सजीवपणी घडती सारे मरणभोग याला. तेव्हा वीर वामनराव जोशांनी सुद्धा आपल्या मनातली ही आपल्या देशावरची प्रीती आणि त्याच्याही पलीकडे जाऊन शत्रूशी संघर्ष करण्याची एक बलिदान वृत्ती अशा अनेक गाण्यातून चेतवली होती. देशभक्तीच्या गीताला स्पर्श न करता नाटकातल्या भक्तिसंगीताचा कार्यक्रम संपवला तर तो दोष राहील, म्हणून त्यासुद्धा प्रकारातलं हे एक गाणं.
परवशता पाश दैवे, परवशता पाश दैवे ज्याच्या गळा लागला. परवशता पाश दैवे ज्याच्या गळा लागला. परवशता पाश दैवे ज्यांच्या गळा लागला. सजीवपणी घडती सारे, सजीवपणी घडती सारे, सजीवपणी घडती सारे मरण भोग त्याला. परवशता पाश दैवे ज्याच्या गळा लागला. परवशता पाश दैवे ज्याच्या गळा लागला. असुनी खास मालक घरचा, असुनी खास मालक घरचा, असुनी खास मालक घरचा. हा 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 असुनी खास मालक घरचा म्हणती चोर त्याला. परवशता पाश दैवे ज्याच्या गळा लागला. परवशता पाश दैवे. सौख्य भोग इतरा सारे, सौख्य भोग इतरा सारे, सौख्य भोग इतरा सारे मरण भोग याला. परवशता पाश दैवे ज्याच्या गळा लागला. परवशता सौख्य भोग इतरा सारे, इतरा सा रे सौख्य भोग इतरा सारे, सौख्य भोग इतरा सारे, सौख्य इतरा सारे, सौख्य भोग इतरा सारे, सौख्य भोग इतरा सारे, सौख्य भोग सौख्य भोग इतरा सारे, कष्ट मात्र याला परवशता पाश दैवे ज्याच्या गळा लागला. परवशता पाश दैवे ज्याच्या गळा लागला. मातृभूमी ज्याची त्याला होत बंदिशाला, मातृभूमी ज्याची त्याला होत बंदिशाला. मातृभूमी हा गाण्यातला फरक, ओळ पूर्ण करून गायचं, नाही तर अर्थ लागत नाही ना. ज्याची त्याला, ज्याची त्याला, ज्याची काय बाळा, मातृभूमी ज्याची त्याला होत बंदिशाला, मातृभूमी ज्याची, मातृभूमी ज्याची त्याला होत बंदिशाला, मातृभूमी ज्याची त्याला होत बंदिशाला, मातृभूमी ज्याची त्याला होत बंदिशाला, होत बंदिशाला, होत बंदिशाला, मातृभूमी ज्याची त्याला होत बंदिशाला, परवशता पाश दैवे ज्याच्या गळा लागला, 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 ज्यांच्या गळा लागला, ज्यांच्या गळा लागला.